चरचर करत फ्राय होणारी सुरमई आणि भुकेला आलेलं उधाण. आता भुकेला उधाण आलंय म्हणजे पदार्थ तर करून पाहायलाच हवा. तर जो म्हणतोय आम्ही चवीचंच खाणार, त्याला kokani_thhat आपली स्पेशल, सोपी आणि चविष्ट रेसिपी नक्की देणार. तर नमस्कार, kokani_thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत अजून एका पद्धतीने सुरमई फ्राय. ही सुरमई रवा फ्राय आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी इथे सुरमईचे काप घेतलेत मी. जरासे जाड आहेत, त्याच्यामुळे मॅरिनेट व्हायला एक ते दोन तास नक्की ठेवले पाहिजेत, म्हणजे चवीला खूप छान लागतात. तर सगळ्यात आधी आपण मॅरिनेशन करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेशनसाठी इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट घेतली आहे. तिखटपणा जास्त हवा असेल तर याच्यामध्ये हिरवी मिरची घातली तरी चालेल. तर फार कमी म्हणजे एखाद दुसरा चमचा पाणी घेऊनच आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची, अति पातळ करायची नाही. तर या ठिकाणी एक सात ते आठ लसूण पाकळ्या मोठ्या होत्या आणि दोन इंच आल्याचा तुकडा मी घेतला आहे आणि मूठभर कोथिंबीर अशी ही पेस्ट करून घेतली आहे. अगदी थोडंसंच पाणी घालून घेतली आहे. शक्यतो गंधासारखी बारीक करून घ्यावी, म्हणजे माशाला व्यवस्थित लागते, चव खूप छान लागते आणि दाताखाली अगदी लसूण किंवा आल्याचे तुकडे येत नाहीत. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. मिरची घातली असेल तर तिखटाचं प्रमाण, जे लाल तिखटाचं प्रमाण आहे ते आवडीनुसार कमी जास्त करा. इथे मीठ पण ह्याच्यातच घालून घ्यायचं आहे, तर चवीनुसार मीठ. आता कोकम आगळ आपण टाकणार आहोत, त्याच्यामध्ये जर मीठ असेल तर मिठाचं प्रमाण चाखून बघून बॅलन्स करून घ्या. तर इथे जे मी आगळ वापरते ते बऱ्यापैकी घट्ट आहे आणि आंबटपणासुद्धा त्याला व्यवस्थित आहे. पाच ते सहा चमचे असे मी आगळ यात घालून घेतलं आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते आपण एकत्रित करून घ्यायचं आहे. तर पाणी मगाशी मी का म्हटलं कमी घाला, तर आगळसुद्धा जे आपलं आहे ते पातळ आहे, त्याच्यामुळे ही पेस्ट पातळ होईल, मग माशाला व्यवस्थित लागत नाही किंवा सुटते. तर आगळ नसेल तर कोकम भिजत घालूनसुद्धा सात आठ कोकमाच्या पाकळ्या भिजत घालायच्या गरम पाण्यामध्ये एक ते दोन तास आणि मग चुरगळून घ्यायचं आणि ते जे पाणी आहे ते आगळ म्हणून वापरायचं. आता हे जे आपण मॅरिनेशन तयार केलं आहे ते माशाला लावून घ्यायचं आहे. तर प्रत्येक माशाला शक्यतो एक किंवा दीड चमचा वगैरे मॅरिनेशन लागेल, पण व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. इथे जो मी लाल मसाला वापरला आहे ते उंची तिखट आहे, म्हणजे तिखटाचं प्रमाण त्यात जास्त आहे, कलर वगैरे जास्त नाही आहे. तर त्यानंतर जेव्हा जर तुम्हाला कलर वगैरे हवा असेल तर तुम्ही काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे व्यवस्थित माशांना सर्व बाजूने आपण हे कोटिंग करून घ्यायचं आहे, जे मॅरिनेशन केलं आलं लसूण पेस्ट वगैरे यांचं.
तर कोकमाचं आगळ शक्यतो वापरा. लिंबाने पण चव चांगली लागते, पण लिंबावाली चव जराशी वेगळी येते. कोकमाची जी चव आहे ती फिशसाठी ऑथेंटिक चव आहे, त्याच्यामुळे शक्यतो कोकम आणि आगळ यांचाच मासे करताना वापर करावा, हे माझं मत आहे. तर व्यवस्थित सर्व मॅरिनेट करून घ्यायचं आहे. जसं म्हटलं की मासे जरासे जाड कापलेले आहेत, त्याच्यामुळे मॅरिनेशन व्हायला आपल्याला वेळ लागेल. तर हे मॅरिनेट होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. फ्रीजमध्ये ठेवलं की मॅरिनेशन व्यवस्थित होतं, चव व्यवस्थित उतरते माशामध्ये, जी काही मसाल्यांची मिठाची वगैरे आहे ती. आणि इथे फ्राय करण्यासाठी मी रवा घेतला आहे. तर युज्वली तांदळाचं पीठ रवा मिक्स घेतला तरी चालतं, नुसतं तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, पण रवा फ्रायने एक क्रिस्पी टेक्स्चर येतं त्याला, चवीला खूप छान लागतं. यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, थोडीशी हळद घालते आहे आणि इथे मी मगाशी म्हटलं तसं कश्मीरी लाल तिखट वापरते कोटिंगसाठी, म्हणजे मग रंगालासुद्धा व्यवस्थित होईल माशाचं जे फ्राय करतो आहे आपण ते, आणि चवीला पण छान लागेल. यात मीठ वगैरे घातल्यामुळे जे बाहेरचं आवरण आहे रव्याचं त्यालासुद्धा चव व्यवस्थित लागते. तर सगळं व्यवस्थित मीठ वगैरे मसाला हळद एकजीव करून घ्यायचा रव्यामध्ये आणि बाजूला ठेवून जायचं. तर एक दोन तासानंतर बघू शकता इथे व्यवस्थित मासे मुरलेले आहेत. मी फ्रीजमध्ये ठेवून दिले होते, तर हे मुरलेले आहेत. मसाला कुठे जास्त कमी असेल तर तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा आणि हे मासे आता आपण रव्यामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचे, म्हणजे कोट करून घ्यायचे आहेत. तर कोट करताना मासे जे आहेत ना अगदी व्यवस्थित कोट करून घ्यायचे, थोडासा हलक्या हाताने दाब देत, म्हणजे वरचा रवा किंवा जो मसाला आहे तो निघत नाही. फ्राय झाल्यानंतरसुद्धा व्यवस्थित माशाला चिकटून राहतो आणि त्याच्यामुळे चव चांगली लागते. तर या इथे पॅनमध्ये मी एक दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आपले इथे मासेसुद्धा जे आहेत ते व्यवस्थित रव्यामध्ये घोळवून झालेले आहेत. आता इथे तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, अगदी कडकडीत गरम. अशा कडकडीत गरम तव्यावर तेलावर जर आपण मासे टाकले तर त्यांचं कोटिंग आहे ते व्यवस्थित इंटॅक्ट राहतं, निघत नाही, मासे व्यवस्थित फ्राय होतात. तर आता तेल व्यवस्थित गरम झालं आहे, याच्यावर आपण आपली जी सुरमई आहे ती तेलावर व्यवस्थित टाकून घेऊ. तर सुरमई किंवा इतर मासे फ्राय करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे एक बाजू व्यवस्थित शेकवून घ्यायची आणि मगच परतायची आहे. उगाच अलटीपलटी करत बसलं तर माशाचं कवरसुद्धा निघतं आणि खूप वेळेला जो फिश आहे तो सुद्धा कुस्करण्याची शक्यता जास्त असते. तर अशा प्रकारे इथे तेलावर, गरम तेलावर मी मासे सोडून घेतलेले आहेत. तेल थोडं पसरवून घ्यायचं, कमी वाटत असेल तर घालून घेतलं तरीसुद्धा चालेल.
तर आता भाकरीबरोबर खाण्यासाठी किंवा पोळीबरोबर खाण्यासाठी हे फिश फ्राय करत असाल तर एक दोन ते तीन मिनटं एक बाजूवर शेकलं तरी चालू शकेल. आणि क्रिस्पी किंवा नुसते खायचे असतील तर एक साधारण चार मिनटं वगैरे एका साईडला शेकवून घ्यायचे. म्हणजे काय होतं, जे कव्हर आहे ते व्यवस्थित क्रिस्पी होतं आणि नुसते खायला मासे खूप छान लागतात. तर इथे मी रेग्युलर जेवणासाठी करते, नुसते खाण्यासाठी वगैरे करत नाही आहे. एक दोन मिनटं झाल्यानंतर मी मासा परतून घेते. दोन ते तीन मिनटं वगैरे शेकू द्यायची, म्हणजे बाजू व्यवस्थित शि शेकते. आणि हे झाल्यानंतर आता मासे लहान आहेत त्याच्यामुळे इझिली परतले जात आहेत. मोठे असतील जर काप हे सुरमईचे किंवा फिशचे तर दोन पलिते किंवा असं फोर्क किंवा चमचा घेऊन त्याच्या सहाय्याने उलटून घ्यायचे, म्हणजे तुटत नाहीत. आता जी दुसरी साईड आहे तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित शेकवून घ्यायची आहे. आणि जसं सांगितलं आहे तसं कुरकुरीत हवी असेल तर जरा जास्त वेळ ठेवून द्यायची आणि रेग्युलर खाण्यासाठी हवी असेल तर फक्त फिश जो आहे तो शेकेपर्यंत म्हणजे शिजेपर्यंत परतून घ्यायचं, एक दोन किंवा तीन मिनटं मॅक्झिमम. अशा प्रकारे शेकवलं की त्याच्यामुळे कव्हरसुद्धा चिकटून राहतं फिशना, तव्यावरती वगैरे येत नाही. आणि शक्यतो जेव्हा आपण मासे करतो तेव्हा तवा वगैरे चांगल्या क्वालिटीचाच वापरावा. अगदी चिकटत असेल तर वापरू नये, म्हणजे ॲल्युमिनियमचे वगैरे न वापरता नॉनस्टिक किंवा जो आपला बिडाचा तवा असतो त्याच्यावरसुद्धा फिश फ्राय खूप चांगलं होतं. तर आता बघू शकता मी दोन मिनिट दोन की तीन मिनटंच शेकवून घेतलं होतं एका साईडला आणि एका साईडनं व्यवस्थित शेकलेली आहे सुरमई आणि बऱ्यापैकी क्रिस्पी पण झाली कारण रवा लावला आहे आपण त्याला. आता एक दोन तीन मिनिटांनंतर दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित शेकली असणार आहे. मी तुम्हाला एक मासा परतून दाखवते. तर हो, व्यवस्थित अगदी शेकलेली आहे ही बाजूसुद्धा. तर आपला सुरमई फिश फ्राय तयार आहेत. तांदळाच्या भाकरीबरोबर मासे अतिशय अप्रतिम लागतात. तर ही सुरमई भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा किंवा भाताबरोबर खा, नुसती खा, चवीला छानच लागणार. तर अशा प्रकारे तुम्ही सुरमई फ्राय कधी केली नसेल तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या kokani_thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.